कल्याण-नगर महामार्गावरील शहाड रेल्वे उड्डाणपुलावर खड्डेच खड्डे पडलेत. या खड्ड्यातून वाहन चालकांना मार्गक्रमण करावं लागतंय. त्यामुळे पुलावर वाहतूक कोंडी होत असून या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक वाहन चालकांचे अपघात होत आहेत. यात वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कल्याण मुरबाड मार्ग पुढे माळशेज घाटामार्गे नगरकडे जातो. त्यामुळे हा मार्ग तसंच त्यावरील शहाड रेल्वे उड्डाणपूल हा महत्त्वाचा भाग आहे. या पुलावर पावसाळ्यात खड्डे पडलेत, तर पुलावरील गर्डर देखील बाहेर आले आहेत. खड्डे आणि गर्डरचे झटके खात वाहन चालकांना प्रवास करावा लागतोय. त्यामुळे सकाळ आणि सायंकाळ वाहन चालकांना पुलावर वाहतूक कोंडीचा सामना मोठ्या प्रमाणात करावा लागतो. प्रशासनानं या समस्येकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि खड्डे बुजवावेत अशी मागणी आता वाहन चालकांकडून होताना दिसतीये.
आणि किती खड्डे पडले पुलावर?
बहुत खड्डे पड़े हैं, बहुत खड्डे पड़ा है शहाड ब्रिज के ऊपर, उल्हासनगर से आने वाली रास्ते पे पूरा।
माझं नाव कृष्णा सूर्यराव आहे. मी म्हारळमध्ये राहतो. माझं ह्या रस्त्यावरून रोजच्या पाच ते सहा फेऱ्या होत्या दिवसामध्ये. हा रस्ता आहे ना, दर पावसाळ्यामध्ये याला भरपूर खड्डे पडलेले असतात. गव्हर्मेंट काय करतं आहे, शासन काय करतं आहे की ह्या रस्त्यावरती नुसते खडी आणून टाकतात, तर ते टेम्पररी होते आणि भर पाण्यामध्ये टाकतात. त्यामुळे ते परत गाड्या आल्या की ती खडी परत निघून जाते पूर्णपणे आणि परत तो खड खड्डा आहे ना जसा जसा भरला तो, जेव्हा दोन तीन दिवस पाऊस मोकळा होतो त्या टायमाला या खड्ड्यामध्ये आहे ना एकतर चांगल्या प्रकारची डांबर टाकली पाहिजे, ज्यामध्ये डांबराचं प्रमाण जास्त आहे अशी डांबर या खड्ड्यामध्ये टाकली पाहिजे, जेणेकरून ती आहे पावसामध्ये निघली जाणार नाही. तर
काय सांगशील, या ठिकाणी अपघात पण होतात का?
हा या ठिकाणी रोजचे आहेत ना स्कूटीवाले, रिक्षावाले, मोठे मोठे खड्डे पडले, स्कूटीवाले अक्षरशः पडतात. आणि जेव्हा खूप पाणी पडतो, जास्त पाणी पडतो, त्यावेळेस काय होतं आहे की ह्या खड्ड्यामध्ये पाणी भरते आणि नागरिकांना तो खड्डा दिसला जात नाही आणि स्कूटीचे चाकं टायर छोटा असल्याकारणाने काय होतं आहे, त्यांचा तोल बसत नाही, पटकन ते खड्ड्यात पडून बाजूला पडतात. मागून जी गाडी येणारी असते ती त्यांच्यावरती अंगावरून जाते किंवा पायावरून हातावरून जाते. असे अपघात या रस्त्यावरती नेहमीच होत असतात आणि शासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. अजून.